मित्रांनो, आता आपण ही गाडी पार्क केला आणि इलाव मामांच्या दर्शनासाठी. तर हे बघा, हॉटेल मंजुळा नारायण पण हा आणि इथपर्यंत तुम्ही गाडी आणू शकता. हे बघा, ह्या साईडला पण पार्किंगची सुविधा असा. तर आता नको, तर आता आपण इथे चप्पल इथे काढूया ना चप्पल. हा श्रावणी, चप्पल. हे बघा, स्थानगृह, शौचालय वगैरे ह्या साईडला आहे. नाही, मंदिर मंदिर इथे आहे काय? दर्शन मार्ग. मग तर चप्पल काढले काय झालं असता? ते बघा, श्रावणी चप्पलांची अरेंजमेंट करता. म्हणजे आम्ही अकडी ठेवलं, <laughs> एका लाईनीत ठेवा म्हणता. हिरोची आहे ती, हिरोची आहे, हिरोची सरळ. ते बघा, चला भांडखोर आहे, भांडकुदळ आहे ही, भांडकुदळ आहे. खेळणी दिसाक नको. हे बघा, आहे ना दर्शनला आहे ना ह्या मंदिर हा मामांचा. हे बघ, आता वरून जा ना तू, वरून बांदी कुंदी. हा, मग तुला ह्याला हे नाही, गन वगैरे कॅन्सल. चला, लाईनीक जात आहो. आम्ही श्रावणी आपण बऱ्याच वर्ष आधी दिलेलो ना, तेव्हा आपण व्हिडिओ करत नव्हता लॉकडाऊनच्या आधी, तेव्हा काय चॅनल वगैरे नव्हता. तर आता तुमका दाखवूया. हा बघा, अमावस्येकनी हय गर्दी असतली भरपूर.
भयानक.
हा देवालय हा. हा बघ, सकाळी 11:30 ते 2 आणि सायंकाळी 8 ते 10.
देवालय नाही, महाप्रसाद.
महाप्रसाद का दादा बघ. या मामांचं मंदिर असा.
पावसाने मस्त. हा.
मंदिर.
आणि देव माणसं.
कोण?
आमचं सांगतो.
देव माणसं नाही, तुम्ही राक्षस आहात, राक्षस. भांडकुदळ.
तुम्ही स्वतःच सांगता.
भांडकुदळ. ह्यो झील पण तसोच भांडकुरो. मीच काय तो यांच्यात एक, त्यात एक शांत.
हा, किती?
नुसती माका उपसवीत असत नाही, आपण आपलं शांतपणा सोडायचं नाही.
काय देव माणसं. वा, राक्षस गण.
हम्म.
त्यांचो गण आहे ना, तो पण राक्षस गण आहे, त्याच्यामुळे विचार करा काय.
आणि याचो काय देव नाही, याचो पण राक्षस गणच हा. म्हणून आमचा राक्षसा राक्षसांचा लगीन झाला. <laughs> आणि ह्यो एक राक्षस इलो.
बघता मनुष्यगण कसलो गण रे?
मनुष्य.
होय, मनुष्यगण. राक्षस याचं पण राक्षसच हा. सगळे राक्षस राक्षसच जलामले सगळे.
सबूत आहे माझ्याकडे.
मंदिरात प्रवेश करतोय. आतमध्ये शूटिंग करू गावाची नाही. बघा मंदिराच्या आतमधला गाभारा बघा.
संकेत ठेवलेला आता नको.
हा.
नको नको, माका भीती वाटते संकेत, तू काय करतो?
थांब ना.
तो तो बघ.
हो बघ, ह्या शूटिंग करण्यास मनाई होती, तरी पण मला काही फुटेज मिळालं तर मी तुम्हाला टाकतोच आतल्या. पण खूप मस्त असं दर्शन झालेलं असा. आणि आमची माणसं तर इथं पेटीत पैसे टाकूक थांबली आहेत. ही बघा इली. तर दर्शन घेऊन इली. मस्त असं आतमध्ये संगमरवरी आहे ना या सगळं, त्याच्यामुळे असं शांत गार असं वाटतं आतमध्ये. हय दत्त मंदिर आहे, म्हणजे हय दत्त मंदिर हा म्हणजे जसा कुठे माहीत आहे दत्त मंदिर म्हणजे जसा आपल्या आपल्या देवगडातला जा मंदिर आहे ना, तसा पण थंय मंदिरातनं बाहेर इलास ना की थंय पण असं दत्त मंदिर हा. हे बघा, या दत्त मंदिर असा.
नको रे, भीती वाटते. विचार ना आधी, नंतर कर.
हा बघ, ह्यो जो मामांचा जो भंडारो आहे ना तो हय लावलो जाता जेव्हा आपण लाईनमधनं बाहेर जातो ना तेव्हा. जा लावून घे जाते बघ, लाव पुढे जा.
लाव लाव. हा लाव हा. आमका देव, आमका देव.
होय बघा भंडारा लावून घेत आहेत. चल या साईड ले, पुसायचं नाही बाबू. आता गाडी होय. तर मस्त असं दर्शन झालं आपला. जवळ आहे. <laughs> डोळ्यात जाता ना बाबूच्या डोळ्यात हळद गेली तर त्यांनी ह्या केल्या पूर्णपणे. ते बघा इथून पण दर्शन घेऊ शकतो आपण. इथनं पण तुम्ही दर्शन घेऊ शकता.
आणि शेवटी तुम्हाला मी बाळूमामा दाखवलेच. मस्त अशी सुंदर अशी तिथे बाळूमामांची प्रतिमा आहे. आणि हे बघा, हे कॉईन चिकटवतात. हे जन्नत में आके तू मन्नत मांग. आणि हे मंदिर आहे, खूप मस्त वाटतं इथे येऊन आहे, जाम भारी. पण कधीतरी या, भारी वाटेल तुम्हाला. महाप्रसाद वगैरे सगळा असतो इथे. चला थोडं फोटोशूट करूया, नंतर भेटतो तुम्हाला. जन्नत में मन्नत मागता <laughs> कॉईन चिकटू ना.
तो मामा देतो.
वा वा वा, माझं चिकटू शकता ते दाखवत आहे. इथे ला, इथे इथे दे.
तो तरी 1 रुपये स्वतः तो जिंकतो वा.
दे.
नाही हा, दादाकडनं घेवा.
दादा आणि चिकू सर,
मन्नत मागतो.
दादाची मन्नत
पडली खाली.
पडली खाली.
हा, लोका बाकीच्यांका बघायला नाही, आपण पण मन्नत मागू.
बाबूची पण पडली. आता मी
बाकीच्यांका बघायला नाही, आपण पण मन्नत.
ओम नमः शिवाय. नाही चिकटत हा.
व्हिडिओ व्हायरल होत.
मित्रांनो, मस्तपैकी असं दर्शन करून आपण आता आहे ना निघाला. होय होय, जाऊया आता बाहेर आणि डायरेक्ट आता kolhapur. कुठे? हे बघा, मोठा असा मोठा एरिया आहे असा आणि मस्त आहे एकदम शांत गार वातावरण इकडचं. तर चला, हयपर्यंत तो तुमका व्हिडिओ कसं वाटलं या नक्की कमेंटमध्ये सांगा. आता पुढे खंय खंय जाऊ तर तुमका पुढच्या व्हिडिओत बघूक मिळेल आम्ही कुठे जाणार, काय काय खातो काय नाही ते सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय सद्गुरू. ते हे बघा, ही बाळूमामांची घोंगडी, म्हणजे बाळूमामा वापरायचे ना ते बघा, तशा घोंगड्या आहेत इथे. अगोदर थंडीपासून वाचूसाठी ह्याच वापरीत घोंगडी. हे बघा, श्रावणी, ए श्रावणी, माणसा इल्या इल्या तुमका तर माहित आहे बाबूचा काय तर इल्या इल्या खेळणी घेऊक थांबली आहेत. काय घेतलं रे? हा तर मित्रांनो, हे बघा टेम्पो घेतलेलो हा. काय भाडी असतील ना तर सांगा. चिऱ्याक चिऱ्याक लावचो हा.
चिऱ्याक हापूस आंबे पाटूक.
हा बरोबर, हापूस आंबे पाटूचे. चेक कर खोलून, चालतो बिलतो का, टायर बीर सगळे चेक कर. किती सांगता किंमत किती सांग?